हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत थंडगार मठ्ठा कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने, आणि त्याचा मसाला जर तुम्ही बनवून ठेवला तर तुम्ही झटपट तो बनवू शकता. इथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेला आहे आणि चवीलाही खूप छान लागतो. तर तुम्ही ह्या उन्हाळ्यात असा रोज मठ्ठा तयार करून नक्की त्याचा आस्वाद घेऊ शकता. इथे मी मठ्ठा बनवण्यासाठी आल्याचा रस काढून घेतलेला आहे. आलं किसून थोडंसं पाणी ओतून पिळून त्यातून रस काढून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. इथं मी जिरं एकदम भाजून ठेवलं आहे. साधारण पाच ते सात चमचे मी जिरे भाजून ठेवले आहे. हे एकदम बारीक करून ठेवायचं नाही, जसं लागेल तसं आपण ते एक एक चमचा बारीक करून घेणार आहोत. आणि इथे मी साधारण एक वाटी दही घेतलेलं आहे आणि थोडंसं हिंग घेतलेलं आहे. हिंग टाकल्याने चव अधिक अगदी छान लागते, त्यामुळे थोडंसं तुम्ही हिंगही टाकू शकता. इथे कोथिंबीरीची पाने घेऊन बारीक चिरून घेतलेले आहेत आणि इथे सात ते आठ पुदिन्याचे पाने बारीक चिरून घेतलेले आहेत. आता मी इथे एका बाऊलमध्ये जे दही घेतलं होतं ती दही मी घेतलेलं आहे. दही तुम्ही मोजून घेऊ शकता किंवा असंच घेतलं तरीही चालेल. तुम्हाला मठ्ठा जसा घट्ट पातळ हवा असेल तसे तुम्ही त्याची कंसिस्टन्सी ठेवू शकता, पण शक्यतो मठ्ठा हा पातळच छान लागतो आणि मठ्ठा हा पातळ अगदी प्यायलाही खूप सुंदर लागतो. जेवताना मठ्ठा अगदी जेवणाबरोबरही छान लागतो, अगदी कोरडा असाचही प्यायला खूप छान लागतो, पण शक्यतो जेवताना त्याचा आस्वाद घेतला तर तो खूपच छान. इथं मी हे दही पूर्ण विस्कच्या साहाय्याने छान विस्क करून घेतले आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने मी दही घेतलं होतं त्या वाटीने मी पाणी घेतलं आहे. इथं मी अगोदर दोन वाटी पाणी घेत आहे आणि जर पुन्हा लागलं तर मी त्याच्यामध्ये अजून एक वाटी पाणी घालणार आहे, परंतु आत्ता मी दोन वाटी पाणी घेऊन पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत आणि छान एकसारखं एकसारखं होईल. त्यामुळे मी हे छान पुन्हा एकदा हलवून घेते. तुम्ही ते पाहू शकता ताकामध्ये अजिबात दह्याची गुठळी राहिलेली नाही, हे एकसारखं ताक झालेलं आहे आणि ते थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा याच्यामध्ये एक वाटी पाणी घालते. आता याच्यामध्ये जे आपण आल्याचा रस काढून घेतला होता तो याच्यामध्ये मी घातलेला आहे. आता पुन्हा याच्यामध्ये आपण जे सामान घेतलं होतं ते एक एक करून घालायचं. याच्यात मी बारीक चिरलेले पुदिन्याची पाने, कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने बारीक मिक्सरला बारीक करून घ्यायची नाहीत, अगदी ती थोडीशी दाताखाली आली की त्याची चव खूप छान लागते. आता चवीनुसार मीठ आणि जिरे पूड घातलेले आहे. जिरे मी भाजून घेतले होते, भाजून घेऊन जसं जिरं लागेल तसं तुम्ही बारीक करू शकता. एकदम जिरं भाजून ठेवलं तरी चालेल, परंतु बारीक करताना जसं लागेल तसं बारीक करायचं, त्याच्यामुळे त्याची चव छान लागते आणि त्याचा वास जात नाही. आणि पुन्हा एकदा हे हलवून घ्यायचं. याच्यामध्ये थोडीशी मी मिरचीही बारीक चिरून टाकलेली आहे. हे छान एकसारखं हलवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये जर अजून पाणी पाहिजे असेल तर अजूनही पाणी घालू शकता. तुम्हाला जर गोड मठ्ठा आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी साखरही घालू शकता. आणि आता हे आपलं मठ्ठा तयार आहे. अगदी थंड थंड पिऊ शकता. तुम्ही पाणी घालताना हे पाणी अगदी थंड वापरायचं, त्याच्यामुळे मठ्ठा हा थंड छान लागतो.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि ह्या उन्हाळ्यात तुम्ही अशा प्रकारचा रोजही मठ्ठा ताजा ताजा तयार करून पिऊ शकता. अगदी छान लागतो. तुम्ही ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा की कसा बनला. धन्यवाद.